रोहित पवार आज जळगावातील चोपडा तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आदिवासी बांधवांच्या मालापुर या गावात भोंगऱ्या या उत्सवात रोहित पवार सहभागी होणार आहे. तत्पूर्वी रोहित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या निवासस्थानी तुतारी वाजवून रोहित पवार यांचे वाजत गाजत स्वागत केलं. रोहित पवार यांची माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण चर्चा झाल्याची माहिती मिळाली आहे.
काय म्हणते सुधीर? नमस्कार. इथून का बंद केलं? इथून कुठून मी आलो होतो.
भोंगरा बाजार या या ठिकाणी जाणार आहेत, काय सांगणार?
आज भोंगरा बाजार जो दरवर्षी इथे असणारा जो आदिवासी बांधव आहे तो मनापासून साजरा करत असतात. तिथं या परिसरातून लोक येऊन होळीसाठी जी खरेदी करावी लागते आपल्या कुटुंबाबरोबर तिथे येऊन ते येतात. समाज म्हणून होळीचा जो उत्सव सगळे साजरा करतातच, पण त्याची सुरुवात आजपासून खरं तर होत असते. अनेक दिवसांपासून मला त्या बाजारात जायचं होतं, कसं तिथं काय गोष्टी होतात हे समजून घ्यायच्या होत्या. मग त्या बाबतीतली चर्चा मी सुनील भाऊंबरोबर केली, आमदार भुसारा त्यांनी, तसंच डॉक्टरांशी चर्चा झाली, गुजराती साहेबांशी चर्चा झाली आणि मग आजचा दिवस तो ठरला आणि इथं येऊन एका सामाजिक आणि एक पारंपरिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
तुम्ही वेशभूषा केली, आदिवासी वेशभूषा पहिल्यांदा बघायला मिळत आहे.
नाही, आता मी जेव्हा विदर्भामध्ये गेलो होतो तिथे असणाऱ्या आदिवासी बांधवांची वेशभूषा थोडी वेगळी असते. तिथेही मी अशाच पद्धतीने कपडे घातले होते. इथं थोडासा फरक आहे, पण तिथे गेल्यानंतर परंपरा जपणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि मग त्या पद्धतीने कपडे घालणं, वेशभूषा करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी थोडंसं त्यांच्या वेशभूषेपर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला, पण ओरिजिनल बघायची असेल तर डॉक्टरांनी इथं ती घातलेली आहे.
पण परंपरा जपायची असेल तर तिथे ढोलवरती नाचावंही लागतं.
आहे भोंगऱ्यामध्ये गेल्यानंतर आम्ही नाचणार. आम्हाला असं वाटतं की आम्हाला चांगला डान्स जमतो, आता लोकांनी ठरवावं कसं जमतं, पण शेवटी आवाज, म्युझिक आणि लोकांची संगत, तिथं असणारे जे काही चांगले विचार, याच्यामुळे आपण डान्स जमतो नाही जमत याच्यापेक्षा आपण तल्लीन होऊन त्या भक्तिभावामध्ये सहभाग घेत असतो, जो कदाचित आम्ही सर्वजण नक्कीच घेऊ.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.